महात्मा फुले रहिवासी संघ शहाड येथील समाजसेवक बाळाराम जाधव आणि Rajesh jadhav व सहकारी यांच्या प्रयत्नाने उल्हासनगर महानगरपालिकेतून पॅनल क्रमांक 3 मधील महात्मा ज्योतिबा फुले नगर शहाड फाटक येथील वस्तीतील नाले व रस्ते काँक्रिटीकरण कामासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. खराब अवस्थेत असलेल्या गल्लीतील रस्त्याचे श्रीफळ व पुष्पगुच्छ वाहून आज काम सुरू करण्यात आले आहे. यावेळी परिसरातील महिला, युवक, वरिष्ठ नागरिक उपस्थित होते. महात्मा फुले रहिवासी संघ शहाड व येथील राहणारे नागरिक यांच्याकडून उल्हासनगर महानगरपालिकेचे आभार व्यक्त होत आहे. दीपस्तंभ वार्ता, कपिल घायवट, उल्हासनगर.
उल्हासनगर महापालिकेतर्फे 2023मध्ये संपूर्ण महात्मा फुले रहिवासी संघातर्फे आम्ही निवेदन दिलं का बाबा ह्या विभागामध्ये काम होऊ द्या, परंतु येथील जे ठेकेदार आहेत आणि यावेळेला महापालिकेमध्ये कमिटी नसताना, नगरसेवक नसताना येथील महापालिकेचे जे कमिशनर आहेत सरकारच्या माध्यमातून, महापालिकेच्या माध्यमातून इथे काम चालू केलं 2023ला. पण त्या ठेकेदारा लोकांनी बहुतेक ठिकाणी फक्त वरवरची पॉलिसी केली आणि पॉलिसी करून शासनाला दाखवलं की आम्ही या निधीचा इथं गलिच्छ वस्ती सुधारणामध्ये आम्ही इथं त्याचा उपयोग केलेला आहे असं शासनाने दाखवलं. परंतु याच्यामध्ये येथील जे स्थानिक लोक आहेत त्यांचा काही दोष नाही. हे शासनाचा इथे जे प्रशासकीय अधिकारी आहेत ही सगळी हलगर्जीपणा त्यांची आहे का त्या हलगर्जीपणामुळे आमच्या विभागामध्ये बहुतेक ठिकाणी हे काम झालेलं नाही. त्याकरता आम्ही 2023मध्ये एक निवेदन दिलं का बाबा ह्या अशा अशा ठिकाणी जे काम झाले नाही ते आमचं काम वेळोवेळी व्हायला पाहिजे. त्या लोकांनी आमच्या निवेदनाचं विचार करून नवीन महापौर, नवीन ज्या कमिशनर आलेल्या आहेत त्या कमिशनरनी त्यांना त्यांच्या इंजिनियर पाठवले, त्यांनी ज्या गळ्या दाखवल्या त्यांना, त्यांनी विचार करून आपल्याला हा निधी इथं पास केलेला आहे. आणि पास करून त्या दोन चार ज्या ज्या आम्ही गल्ल्या दाखवलेल्या आहेत त्यांना, त्यांचे इंजिनियर इथं आले, इंजिनियरनी ज्यांना गल्ल्या दाखवल्या आम्ही त्या त्यांचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि आजपासून त्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे.
इथल्या सर्व लोकांना ते पण सांगतो का कसं आहे, तुम्ही आपले काही पण थोडी अडचण असो, छोटी अडचण असो, ते बिंदास सांगायचं. ते सांगल्याशिवाय आपण सर्व एकत्र राहिला तरच काम होणार. तर त्याच्यासाठी कोणी पण असं नाही समजा का बाबा मी एकटा आहे, मी एकटा आहे, सर्व एकत्र व्हा आणि काय काम आडला ना तर आपण प्रशासनाला स्वतः जाऊ शकतो. त्यासाठी मी तुमच्या सर्वांचा आणि यांचा आणि आपले पत्रकार कपिल भाऊचा पण धन्यवाद करतो.